कागल येथील गणेशनगर या भागात राहणारी अमिषा फिरोज ताशिलदार ही एल एल बीचं शिक्षण पूर्ण करत वकील बनली असून तिने यशाला गवसणी घातली आहे. कागलमधून अमिषावर शुभेच्छांचा वर्षाव करून अभिनंदन होत आहे. अमिषाचं प्राथमिक शिक्षण श्रीमंत जयसिंगराव घाटगे विद्यामंदिर येथे झालं, तर माध्यमिक शिक्षण राजाराम कॉलेज कोल्हापूर येथे झालं. बारावीनंतर अमिषानं शहाजी लॉ कॉलेज येथे पाच वर्षाचा कोर्स केला आणि आज तिने वकील होत यश संपादन केलंय. अमिषाला दहावीपर्यंत पिष्टे सरांचं मार्गदर्शन लाभलं, तर कॉलेजमधील सर्व शिक्षकांचंही मार्गदर्शन मिळालं. तिने ऑफलाईन ऑनलाईन सेल्फ स्टडीवर जास्त भर दिला होता, त्याचा फायदा तिला परीक्षेला झाला. अमिषाचे वडील फिरोज ताशिलदार हे कोर्टात क्लर्क असून आई गृहिणी आहे. प्रतिकूल परिस्थितीत अमिषाने यशाला घातलेली गवसणी नक्कीच प्रेरणादायी असून तिचं सर्व कुटुंबीय तिच्या पाठीशी हिमालयासारखं उभं होतं. अमिषाच्या या यशानं तिच्या भागातून गणेशनगर, शाहूनगर, कळंबवाडी वसाहत, शिवाजीनगर सहित कागलमधून तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.